एक महत्त्वाची बातमी सध्या आपल्यापर्यंत येते. झी मीडियाच्या बातमीचा इम्पॅक्ट दिसून येतोय. आता हेक्टरी तेरा क्विंटल Tur खरेदीचा नवा निर्णय झाल्याचं कळतंय. Tur खरेदीबाबत नवा शासन निर्णय झाल्याचं कळतंय. याआधी एकरी दोन क्विंटल Tur खरेदीचा निर्णय होता. या परिपत्रकामुळे, या निर्णयामुळे शेतकऱ्यांना मोठं नुकसान सोसावं लागणार होतं. मात्र आता झी मीडियानं ही बातमी लावून धरली, त्याचा परिणाम झाल्याचं दिसतंय. आजपासून हा नवा निर्णय लागू होणार आहे. अधिक माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी विशाल करोळे सध्या आपल्या संपर्कात आहेत. विशाल, सरकारच्या या नवीन निर्णयामुळे शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे.
अगदी खरं आहे भूषण, अखेर सरकारला आपला निर्णय बदलावा लागला. खरं तर औरंगाबाद जिल्ह्यात हेक्टरी साडेपाच क्विंटलच Tur खरेदी करण्याचा निर्णय सरकारनं घेतला होता. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये प्रचंड असंतोष होता. हेक्टरी साडेपाच क्विंटल म्हणजे एका एकरला फक्त दोन क्विंटल अशी Tur सरकार खरेदी करत होता आणि एका क्विंटल एकरमध्ये जवळपास आठ ते दहा क्विंटल तूरचं उत्पादन होतं. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठं नुकसान सोसावं लागत होतं. झी मीडियाने गेली दोन दिवस ही बातमी सतत लावून धरली. सरकारला याचा जाब विचारला. अखेर सरकारनं काल रात्री उशिरा निर्णय बदलला आणि त्या निर्णयाचं पत्र बाजार समितीला आलं आहे. आता नवीन आलेल्या नियमानुसार एकरी तेरा क्विंटल हेक्टरी तेरा क्विंटल Tur खरेदीचे आदेश देण्यात आले आहे. कुठेतरी शेतकऱ्यांना हा मोठा दिलासा निश्चितपणे म्हणावा लागेल. ज्या शेतकऱ्यांना उरलेल्या तुरीचं करायचं काय असा प्रश्न पडला होता, मात्र आता शेतकऱ्यांची ही सर्व Tur सरकारच विकत घेणार हे स्पष्ट झालंय. भूषण.
खरं विशाल, काल आपण बघितलं होतं अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी या संदर्भात शेतकऱ्यांना दिलासा दिला होता की तुरीचा एकही दाणा वाया जाऊ देणार नाही, सरकार संपूर्ण Tur खरेदी करेल. त्यानंतर झी मीडियानं काल जी परिस्थिती होती ती दाखवली, त्यामध्ये कोणताही सुधार झालेला नव्हता. मात्र या सगळ्या दिवसभराच्या पाठपुराव्यानंतर अखेर झी चोवीस तासच्या या पाठपुराव्याला यश आलं आणि आता सरकारला आपला निर्णय बदलावा लागलाय. हेक्टरी तेरा क्विंटल Tur खरेदीचा निर्णय सरकारला घ्यावा लागलाय. या निर्णयामुळे शेतकऱ्यांचं होणार नुकसान टळलंय. आधी दोन क्विंटल एकरी Tur सरकार खरेदी करणार होतं, त्यामुळे उरलेली जी Tur होती ती मातीमोल भावानी शेतकऱ्यांना विकावी लागणार होती आणि त्या विवंचनेत शेतकरी असताना आता हा दिलासा देणारा निर्णय सरकारनं घेतलाय. झी मीडियानं या संदर्भात सतत पाठपुरावा केला होता. धन्यवाद विशाल या सविस्तर माहितीसाठी. झी चोवीस तास रहा एक पाऊल पुढे.